नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं सगळ्यांचं KRUSHI RATN AGRICULTUREमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कुक्कुटपालन करताना आपल्याला 2 वर्षामध्ये किती खर्च होतो आणि 2 वर्षामध्ये आपण किती उत्पन्न घेऊ शकतो. यात आपण 100 कोंबड्या घेणार आहोत, त्यांच्या खाद्याचा वगैरे सगळा खर्च बघणार आहोत. खरा जो प्रॉफिट आहे हा दुसऱ्या वर्षापासून चालू होतोय, लक्षात ठेवा. त्यामुळे दुसऱ्या वर्षाचा नफा तोटा बघायला विसरू नका. तर पहिल्या वर्षीचा मेन खर्च असतो शेडचा खर्च, ज्याला आपण 50,000 रुपये खर्च करणार आहोत. तुम्ही म्हणशाल 50,000 रुपये म्हणजे इतकं मोठं शेड बांधून करायचं तरी काय? ज्यांना पुढे वाढवायचं नसेल त्यांना हा खर्च नाही केला तरी चालतो. आता 100 पिल्लं घ्यायचे म्हटल्यावर आपल्याला एक दिवसाचं पिल्लू 25 रुपयाला भेटतं, म्हणजे 100 पिल्लांचं 2025 रुपये इतका खर्च आपल्याला होणार आहे. आता तुम्ही म्हणशाल 25 रुपयाला आमच्याकडे नाही तर 50 रुपयाला पिल्लू भेटतं. मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आम्हाला 25 रुपये किंवा 30 रुपयाला एक दिवसाचं पिल्लू भेटतं. पुढचा खर्च मल्टीव्हिटॅमिन आणि वॅक्सिनेशन, ज्याला 4000 अधिक 2000 इतका खर्च होतो. मी जेव्हा खाण्याचा खर्च सांगतोय तेव्हा ती गोष्ट तुम्हाला थोडी वादग्रस्त वाटू शकते, कारण आपण पकडताना कोंबडीला 1 रुपया खर्च एका दिवसाला, म्हणजे 100 कोंबड्यांचा 100 रुपये खर्च एका दिवसाचा पकडून चाललोय. लोकांना लागतात 4 ते 5 रुपये एका कोंबडीला एका दिवसासाठी, मग तो खर्च त्यांचा वाढत जातो. आता हा खर्च 1 रुपयावर कसा आणायचा याच्यासाठी जी व्हिडिओ आहे ती कमेंटमध्ये तुम्हाला मी तिची लिंक देऊन टाकेल. 100 रुपये एका दिवसाला म्हणजे 365 दिवसाचे 36,500 रुपये इतके होतात. आणि पहिल्या वर्षाचा आपला एकूण खर्च जो होतो 94,500 रुपये इतका होतो. जेव्हा आपण आपल्या कोंबडीसाठी 1 रुपये खर्च करतोय ना, त्या पद्धतीमध्ये असे काही गोष्टी असतात, म्हणजे खाद्य असतात जे आपल्याला कमी खर्चामध्ये अवेलेबल होतात. त्यामुळे आपली जी कोंबडी आहे या कोंबडीची किडनी खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि ती मरतूक पण होऊ शकते. पण त्यासाठी आपल्याला काही गोळ्या औषध द्यावं लागतात, त्याच्यावरती मी दुसरी व्हिडिओ बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा आपला व्हिडिओचा भाग आहे आपण किती उत्पन्न घेऊ शकतो. आता समजा 180 दिवस असता आपल्या कोंबडीला पहिल्या वर्षी, कारण तुम्ही एका दिवसाचं पिल्लू घेतलंय म्हटल्यावर ते काय लगेच तुम्हाला अंडे द्यायला सुरुवात करणार नाही. एकूण ती 6 महिन्याची होईल तेव्हा तुम्हाला तिचं पहिलं अंडं भेटेल. मग आपल्याला कोंबडी 180 दिवसापैकी 150 दिवस अंडे देते असं तुम्ही गृहीत धरा. आणि तुम्ही जर 100 कोंबड्या घेतल्या त्या 100 कोंबड्यांपैकी तुम्हाला 60च अंडी भेटताय असं धरा. आता जर 60 अंडी तुम्हाला 150 दिवस जर भेटताय, त्यांचं एकूण जे होतं ते होतं 9,000 अंडी. आता 9,000 अंडी 9 रुपये भावाने जर विकली तर त्याचे आपल्याला 81,000 रुपये होतात. आणि हे जे गणित आहे हे कावेरी जातीच्या कोंबडीसाठी आहे. आता तिच्यामध्ये आणि गावठीमध्ये तुम्हाला बघितल्यानुसार फरक करता येणार नाही. हिचं अंड दिसायला थोडं थोडं आहे ना आपल्या गावठीसारखंच असतं, त्याच्यामुळे याचा भाव आपल्या बॉयलर कोंबडीच्या अंड्यापेक्षा थोडा जास्त भेटतो आणि जे आपली गावठी असते तिच्यापेक्षा थोडासा कमी भेटतो. काही लोकांनी ही गोष्ट फेकाफेकी वाटेल, पण मग आमच्याकडे प्रत्यक्षात ही गोष्ट लोक करतायत, त्यामुळेच मी तुम्हाला या गोष्टी सांगू राहिलोय. जर तुम्हाला अंडे जास्त भावाने विकता नाही येऊ राहिले किंवा कोंबड्यांचा खर्च तुम्हाला कमी करता नाही येऊ राहिला तर नक्कीच तुम्हाला अजून खूप काही शिकायची गरज आहे. जर तुम्ही आपल्या 100 कोंबड्या या 100 कोंबड्या विकायचं ठरवलं तर मार्केटमध्ये 350 रुपयाला तुमची एक कोंबडी सहज जाते, त्याचे तुम्हाला 35,000 रुपये सहज भेटू शकतात. आपल्याला पहिल्या वर्षी जवळजवळ 21,500 रुपये नफा होतो. यात आपण बघा शेडचा खर्च खूप जास्त पकडला आहे, त्यामुळे तुम्ही शेडचा खर्च जर कमी करू शकत असाल तर तो कमी करा, आणि जर तुम्हाला वाढवायचा असेल तर शेड नक्कीच 50,000 रुपयाचा बांधा. कारण जर आपल्याला कुक्कुटपालन जमलं नाही तर त्या ठिकाणी आपण दुसऱ्या गोष्टी पण करू शकतो, त्या हिशोबाने शेड तसं पाहिजेच. कोणत्याही गोष्टीमधून नफा मिळवायचा म्हणल्यावर त्याला वेळच द्यायला लागतो.
खरी जादू दुसऱ्या वर्षापासून चालू होती. शेडचा खर्च आपल्याला शून्य होतो, कारण दुसऱ्या वर्षी आपल्याला काय परत नवीन शेड बांधायला लागत नाही. त्यानंतर आपल्याला पक्षी जर आपण ठेवले, आपलेच पक्षी ठेवले तर त्यांचा खर्चसुद्धा आपल्याला 0 रुपये येतो. आपले काही खर्च दुसऱ्या वर्षी सेमच राहणार आहे. मल्टीव्हिटॅमिन्स आणि एक्स्ट्रा सप्लिमेंट यांचा 4000, वॅक्सिनेशनचा 2000 रुपये खर्च. तसेच खाण्याचा खर्चसुद्धा आपला सेम राहणार आहे. आपल्याला 1 रुपये एका कोंबडीला लागतो, म्हणजे 100 कोंबड्यांना 100 रुपये एका दिवसाचे होतात. म्हणजे 365 दिवसात आपल्याला 36,500 रुपये पुन्हा एकदा खाण्याचा खर्च होणार आहे. मग दुसऱ्या वर्षी आपला खर्च कमी होऊन 42,500 रुपये इतका खर्च दुसऱ्या वर्षी आपल्याला येतो. आपली कोंबडी आपण आपल्याकडे ठेवली म्हटल्यानंतर आता ही प्रौढ झाली आहे. आता तुम्हाला 365 दिवसाच्या सुरुवातीपासून अंडे भेटायला सुरुवात होणार आहे. आता 365 दिवसापैकी 300 दिवस तुम्हाला एक कोंबडी अंडे देणार आहे. आता तरी पण आपण याच्यात एक गोष्ट धरू की 100 कोंबड्यांपैकी 60च कोंबड्या तुम्हाला अंडे देत आहेत एका दिवसाला, तर तुमचं जे गणित होणार आहे 60 गुणिले 300 केल्यास 18,000 अंडे तुम्हाला दुसऱ्या वर्षात भेटणार आहे, जी की आपल्या पहिल्या वर्षाच्या डबल आहेत. तर बघा, अंडे तुम्हाला जास्त पण भेटू शकतात, पण मी जास्त सांगत नाही आहे, कारण जे करतायत त्यांना पण माहिती आहे अंडी कोंबड्या किती देत आहेत आणि मी जे पकडले हे किती पकडले. आणि कोंबडीची जात लक्षात ठेवा, कावेरी. यांच्या अंड्यांना 9 रुपये भाव भेटतो, त्यामुळे 18,000 गुणिले 9 केल्यास आपल्याला 1,62,000 रुपये दुसऱ्या वर्षी फक्त अंड्यांची विक्री करून भेटणार आहे. आणि जर आपण कोंबड्या यावर्षी जर विकायच्या ठरवल्या तर 35,000 रुपये आपल्याला 100 कोंबड्यांचे आपल्याला भेटू शकतात. म्हणजे टोटल उत्पन्न 1,97,000 आणि यापैकी खर्च जर वजा केला तर नफा जो आहे 1,54,000 रुपये तुमचा नफा दुसऱ्या वर्षी होतो. ही व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न नक्कीच येणार आहे की खाद्याचा खर्च 1 रुपये कसं काय, अंड्याला 9 रुपये भाव कसं काय भेटतो, वर्षभरात एवढे अंडे नक्की भेटतातच का? तर मी तुम्हाला यासाठी सांगेल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी येणाऱ्या वेळेत तुम्हाला देणार आहे. प्रत्यक्ष एखाद्या कुक्कुटपालकाकडे जाऊन तुम्हाला या गोष्टीची पूर्तता करून दाखवेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.